लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा तब्बल एक लाख सदुसष्ट हजार मतांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी पराभव केला आहे. हा पराभव महायुतीच्या चांगला जिव्हारी लागलाय. या पराभवानंतर महायुतीच्या नेत्यांनी पराभवाचं रिपोर्ट कार्ड तयार करत ते पक्षश्रेष्ठींना पाठवलेलं आहे. हे रिपोर्ट कार्ड गोपनीय जरी असलं तरी उमेदवारीला झालेला उशीर हे पराभवाचं मूळ कारण असल्याचं हेमंत गोडसे यांनी मान्य केलंय.
मला असं वाटतं का निश्चित नाशिक लोकसभेबद्दल जर बोलायचं ठरलं तर खऱ्या अर्थानं उमेदवारी उशिरा दिल्याचा काही प्रमाणामध्ये त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी निश्चित लक्षात आला. व त्याचबरोबर या दरम्यान ज्यावेळेस समजा आपण विद्यमान असताना इतर अनेक स्पर्धकांचे नावं त्या पुढे यायची आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित त्या काळामध्ये ज्या त्या पक्षाला निश्चित अधिकार होता ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागण्याचा, परंतु त्यामध्ये विलंब वेळ झा म्हणजे वेळ लागल्याचा फटका आपल्याला त्या ठिकाणी निश्चित.
इतकंच नाही तर नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीतील मित्रपक्षांनी युतीचा धर्म पाळला नाही हे देखील आपल्या पराभवास कारणीभूत असल्याचं सांगत राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याचं नाव न घेता त्यांनी रोष व्यक्त केला आहे. गोडसेंनी राष्ट्रवादीच्या नाशिकमधील बड्या नेत्याचं थेट नाव जरी घेतलं नसलं तरी त्यांचा रोख भुजबळांच्या दिशेनं होता हे लपून राहिलेलं नाही.
सगळ्यांना त्या संदर्भामध्ये माहिती आहे का कोणी कामं केलेत आणि मला वैयक्तिक कोणावरती दोष देण्यापेक्षा निश्चित काही प्रमाणामध्ये खरं तर महायुतीमध्ये भाजप असेल, महाराष्ट्र सेना असेल, shivsena असेल, आर पी असेल, यांनी निश्चित प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केले. काही प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी निश्चित चांगलं काम केलं, परंतु कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती.
हेमंत गोडसे यांनी केलेले आरोप बघता त्यांच्या पराभवाच्या गोपनीय रिपोर्ट कार्डमध्ये काय आहे हे देखील लपून राहिलेलं नाही. त्यामुळे गोडसेंचं रिपोर्ट कार्ड केवळ नाशिकच्या जागेपुरतंच परिणाम करणारं नसून त्याचं रिफ्लेक्शन महायुतीतील मैत्रीवर देखील होणार आहे. त्यामुळे गोडसेंच्या आरोपावर राष्ट्रवादीचे नेते काय उत्तर देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.